राज्यातील ज्येष्ठ राजकारणी आणि दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांनी अजित पवारांवर मोठा हल्लाबोल केला आहे. अजित पवार हे येत्या तीन ते चार महिन्यात तुरुंगात दिसतील असा दावा त्यांनी केला आहे. यासाठी हायकोर्टात आपण तीन अर्ज दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शरद पवार आणि अजित पवार यांच्या बंडामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. शरद पवारांचे बंड पक्षातील आमदार दुसरीकडे जाऊ नयेत यासाठी होते, तर अजित पवारांचे बंड स्वार्थासाठी होते, उपमुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी होते, अशी टीका शालिनीताई पाटील यांनी केली आहे. शालिनीताई पाटील म्हणाल्या की जो माणूस सख्या चुलताचा, ज्याने तुम्हाला लहानाचं मोठं केलं, त्याचा विश्वासघात केला, त्याच्यावर विश्वास का ठेवायचा? अजित पवारावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. अजितदादासोबत गेलेली माणसं कोणत्या लायकीची आहेत हे मी आधीच सांगितलं आहे. त्यात बाकी जे आमदार आहेत ते पुन्हा शरद पवारांकडे जातील. त्यानंतर जी दुर्दशा होईल, तुरुंगात आजीवन कारावास भोगून आलेल्या व्यक्तीसोबत जे होते त्याला निवडणूक लढवता येत नाही, तसे होईल. एकशे पाच कोटीचा भ्रष्टाचार केलेला हा माणूस आहे. अजित पवार हे मुख्यमंत्री होण्यासाठी भाजपबरोबर गेले. याबाबत शालिनीताई पाटील म्हणाल्या, तुरुंगात गेलेल्या माणसाला निवडणुकीला उभं राहता येणार नाही, त्यामुळे ते मुख्यमंत्री होण्याची अजिबात शक्यताही नाही. तुरुंगात गेल्यावर तिथे त्यांना भेटायला कोणीही जाणार नाही. अजित पवार हे स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी सत्तेत गेलेत, असा जोरदार हल्लाबोल शालिनीताई पाटील यांनी अजित पवारांवर केला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.